अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times24live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, गेली काही दिवसांपासून श्रीगोंद्यातल्या चर्चच्या जमिनीच्या खरेदी विक्री संदर्भामध्ये अनेक चर्चा जनमानसामध्ये घडत आहेत. त्याचबरोबर अनेक वृत्तपत्रामध्ये मथळेचे मथळे या छापून येत आहेत. दक्षिण या संदर्भामध्ये जनमानसामध्ये जाऊन त्यांच्याकडनं असलेल्या प्रतिक्रिया आपण जाणून घ्यायचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. आज आपल्याबरोबर आहेत वीरभूमीचे पत्रकार विजयराव उंडे. त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात की नेमकं ह्यामध्ये तथ्य काय आहे, नेमकं काय घडलंय. साहेब नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल की चर्चची जी जमीन खरेदी विक्री झालेली आहे या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी चर्चा झडते आहे, आपण ही बातमी केलेली आहे, तर नेमकं ह्याच्यामध्ये काय जनमानसामध्ये थोडी संभ्रम अवस्था आहे की नेमकं काय घडलंय, काय झालंय, कोण संन्यासी आहे, कोण दोषी आहे हे आपल्याला माहीत नाहीये. पण नेमकं आपल्या समजेनुसार काय ह्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
मिशनरी ट्रस्टची जमीन येते आणि तशी ती एक देवस्थान टाईपची जमीन आहे ती, म्हणजे एका संस्थेची जमीन आहे. तर तिच्या जे संचालक होते त्यातल्याच काही संचालकांनी ती दुसऱ्याच्या नावावर केली आणि त्यानंतर परत परस्पर विक्री केलेली आहे त्याची. आणि त्याला महसूलचा त्यांनी आदेश प्राप्त करून घेतला होता आणि तो आदेशच मुळात तेच मोठं गावडोबंगाले.
ह्याच्यामध्ये अनेक असं म्हटलं गेलं की जी कागदपत्र तयार केली गेली तीच बनावट आहेत.
कागदपत्र बनावटचं म्हणता येणार नाही, कागदपत्र बरोबर आहे ते, पण त्यांनी काय केलं की बाबा ते असा आदेश निघू शकत नाही, पण यांनी बाबा एक आर्थिक पॉवर आपण मिळवला थोडक्यात.
एकाने असं म्हटलं आहे की जे संस्थेचे अध्यक्ष आहेत त्यांनाच अंधारात ठेवलं गेलं. आणि
हो, हे बरोबर आहे. हां, हे बरोबर आहे. आणि ही एकच घटना नाही आहे. मला वाटतं दौंडे साहेब तहसीलदार असताना, त्यानंतर ते खरमाळे मॅडम होत्या, त्याच्या ह्या दोन जणांच्या कालावधीत ज्या श्रीगोंदा तालुक्यात अनेक देवस्थान आहेत की त्या मंदिरांना शेकडो एकर जमीन आहे आणि ती पूजा अर्चा करण्यासाठी, दिवाबत्ती लावण्यासाठी व ते त्यांना ते वतनाने दिलेली होती पूर्वीच्या लोकांनी. तर त्या जमिनीचं काय झालं, कालांतराने ते लोक पुण्या मुंबईला स्थायिक झाले. मुख्यतः ब्राह्मण वर्ग जास्त आहे त्याच्यात. हे काय खेडेगावात राहिले नाही, ते पुण्या मुंबईला गेले. पण त्यांनी जे खंडाने दिल्या होत्या, आता कसं आहे, खंडाच्या जमिनी दिल्या होत्या, देवस्थानच्या जमिनीला कुळ कायदा लागू होत नाही. पण अशा अनेक ठिकाण घडलेले आहेत. श्रीगोंदा शहरात पण आहे ती गोष्ट, बऱ्याच गावांमध्ये जिथं जिथं मंदिरांना जमिनी आहेत ना, तिथं असं झालेलं आहे की ते जे कसत होते जमीन खंडणी करत होते, नंतर त्यांनी बोगस खरेद्या केल्या त्यांनी. आणि विशेष म्हणजे ज्या देवस्थानचे विश्वस्त होते ना, त्यांनाच यांनी कवडीमोल पैसे दिले आणि त्यांना फॉर केलं. आता कोर्ट कचेऱ्यात खूप वर्ष ही खटले चाललेले आहेत, त्याचे काही निकाल लागत नाहीत, काय नाही. मग हे शेवटी वैतागून त्यांनी ह्याच लोकांना विकल्या, बनावट खरेदी केल्या. असे खूप प्रकरणं झालेत. दौंडे आणि खरमाळींच्या काळात तहसीलदार असताना जास्त प्रकरणं झाले त्यावेळेस.
श्रीगोंद्यामध्ये अनेक गोष्टी आहेत, म्हणजे मंदिर आहे, मठ आहेत, त्यांच्या खूप मोठ्या जमिनी आहेत, संस्थांच्या आहेत. या संदर्भामध्ये नेमकं नागरिकांनी कोणती भूमिका घेतली पाहिजे?
नागरिक त्याला समवानी गोष्ट होऊ शकते, पण गव्हर्नमेंटनेच या गोष्टी केल्या पाहिजे. सगळ्या देवस्थानच्या जमिनींची सध्याची स्थिती काय आहे? आज आपल्याकडे हजारो एकर जमीन आहे, याचा शासनानेच तपास लावला पाहिजे याचं काय झालंय पुढं. आणि याच्यावर अतिक्रमण झाले, परत बोगस खरेद्या झालेल्या आहेत. आज ते लोक थाटात मिरवतात देवस्थानच्या जमिनी घेऊन. मिशनरी संस्थेची जी जमीन आहे ना, असे खूप प्रकार आहेत. जर पारदर्शकपणे याचा सगळ्यांचाच तपास केला ना, तर ही असा जो आज प्रकार झालेला आहे आत्तामध्ये झालेला, तसे खूप प्रकार झाले आहेत. हे फक्त आता हिमनगाचं टोक दिसलंय त्याच्यावर, आणि खाली पाण्याखाली खूप मोठा बर्फाचा खंड आहे, हिमनग आहे, हिमनगाचं टोक आहे फक्त. याचा सगळा पारदर्शीपणे स्वतःहून गव्हर्नमेंटने केलं पाहिजे किंवा शासनाने केलं पाहिजे. आणि याच्यात काय होतं, सगळीकडे अर्थकारण आहे, आर्थिक जोरावर काहीही करू शकता असा लोकांचा समज झालेला आहे. चुकीचं होऊ शकतं, बरोबर करू शकतो, काहीही करू शकतो, फक्त पैशाच्या जोरावर होते. आणि याला आता अधिकारी बळी पडतात. आता शासन त्यांना भरपूर पगार देतं आणि विशेष म्हणजे दंडाधिकारी येते, म्हणजे ते एक न्यायाधीश येते तालुक्याचे, त्यांच्याकडून या गोष्टी अपेक्षित नाहीत.
तर आता याच्यामध्ये कोण दोषी आहेत, कोण संन्यासी आहे हे आपल्याला माहीत नाही, परंतु खरंच तुम्ही म्हणताय असं पारदर्शी निकाल जनतेला पाहायला मिळेल?
मिळेल ना, जर कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा केला तर निकाल मिळू शकतो. योग्य ती कागदपत्रे सादर करणे, पाठपुरावा करणे होऊ शकतं ते, पण ती तेवढी इच्छाशक्ती पाहिजे, तपास करणाऱ्याची पाहिजे आणि ज्यांनी तपास करण्याची मागणी केली त्याची पण पाहिजे. इथं काय होतं, मॅनेजची गोष्ट लय व्हायला लागल्यात आता सध्या. मॅनेज सगळीकडे, हा शब्द सगळीकडे झाला मॅनेज होणं, त्यामुळे शक्यता कमी आहे कारवाई कोणा होईल म्हणून. मी अशा संस्थांच्या जमिनी, देवस्थानच्या जमिनी सगळ्यांची चौकशी करणं पारदर्शक, त्रयस्थ माणसाकडून, निवृत्त न्यायाधीशाकडून करा किंवा बाहेरच्या कुठल्या अधिकाऱ्यांकडून करा, पण पारदर्शकपणे झालं पाहिजे. खूप मोठे घोटाळे, लाखो कोटीचे घोटाळे श्रीगोंदा तालुक्यात निघतील याची मी गॅरंटी देतो.
पत्रकार म्हणून आणि एक नागरिक म्हणून तटस्थपणे आपली भूमिका, आपलं मत विजयराव उंडे या ठिकाणी मांडलेलं आहे. मित्रांनो, आज आपण ज्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत ते सामाजिक कार्यकर्ते मीराताई शिंदे. खरं तर सामाजिक कार्यकर्ते आहेत, परंतु उत्तम शेतकरी आहेत. त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण थेट त्यांच्या मळ्यामध्ये आपण आलो आहोत. आपण पाहतात चौकडे इथे आंब्याची झाडं, त्याची लागवड त्यांनी केलेली आहे, त्याची देखभाल ते करतायत. याचबरोबर समाजाचं हित सुद्धा ते जपत आहेत. आपण त्यांच्यावरच आपण चर्चा करूयात. ताई नमस्ते.
नमस्कार.
ताई, काय सांगाल, सध्या मिशन चर्च जमिनीचं खरेदी विक्री या संदर्भामध्ये मथळेचे मथळे अगदी प्रत्येक पेपरमध्ये छापून येत आहेत, चौकात चौकात सुद्धा चर्चा झडत आहे. काय सांगाल, यामध्ये नेमकं काय घडलं, काय तथ्य असावं?
खरं तर हा 4-5 दिवसापासून विषय सर्वत्रच गाजत आहे. आपण पाहतो क्षितिजाला आकाश टेकलेलं आपल्याला दिसतं, परंतु हे जे प्रकरण आहे चर्च ख्राईस्ट जमीन प्रकरण, हे प्रकरण म्हणजे हिमनागाचं टोक म्हटलं तर चालेल. तसं पाहायला गेलं तर महसूल विभागामध्ये असे अनेक प्रकार घडलेले आहेत आणि महसूलच्या गलथान कारभारामध्ये अनेकांनी आपलं <laughs> वैभव घातलेलं आहे. आता ते कोणत्या पद्धतीनं तो ज्याचं त्याचं ज्याला त्याला कळणार आहे की त्यांनी आपलं वैभव कशा पद्धतीने याच्यामध्ये घातलेलं आहे. ह्या प्रकरणाच्या तळाशी जाणं आता खरं तर गरजेचं आहे. आपण बघतो आता सोशल मीडिया ओपन केला की इथं 2 गुंठे विकणे आहे, इथे 4 गुंठे विकणे आहे, इथे 4 एकर विकणे आहे, कलेक्टर येणे प्लॉट आहे. अरे कलेक्टर येणे प्लॉट आहे, याच्यामध्ये होतंय काय, तलाठी आणि मंडलाधिकारी यांचे हात ओले होत आहेत, मग त्या कलेक्टरलाच माहिती नाही की कुठला प्लॉट येणे केलेला आहे आणि कुठला नाही. म्हणजे अतिशय विदारक परिस्थिती ह्या श्रीगोंदा तालुक्याची झालेली आहे. श्रीगोंदा तालुका, श्रीगोंदा शहर झपाट्याने वाढत आहे, त्यामुळं इथल्या जमिनींच्या किमती गगनाला भिडलेल्या आहेत. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुणीतरी या जमिनी कशा हडप करायच्या याची एक टोळी तयार झालेली की तहसीलदार मॅडम असे म्हणतात की निवडणुकीच्या काळामध्ये हा प्रकार घडला आणि कदाचित झाला असेल त्याच्यामधून. परंतु मला एक म्हणायचं आहे की मॅडम हा एवढा अभ्यास करणारे आहेत, एका एका प्रकरणामध्ये प्रांताने ऑर्डर केलेली असती त्या प्रकरणाची, म्हणजे गट खुला करायचा होता, एक गट खुला करायचा होता, प्रांताची ऑर्डर होती, त्यासाठी मॅडमनी 4 महिने घेतले. ज्यावेळेस मी त्यांच्याकडे गेले त्यावेळेस मॅडम म्हटल्या मला अभ्यास करावा लागेल. प्रांताची ऑर्डर ही तहसीलदारांनी फक्त फॉलो करायची असती, अभ्यास प्रांतांनी केलेला असतो, तरी मॅडम म्हणतायत की मला अभ्यास करावा लागेल. आणि मग हे एवढं मोठं प्रकरण आहे, याच्यामध्ये त्यांचा अभ्यास करायला त्यांना नेमकं काय झालं होतं. आज कालच चिंबड्यावरून एक व्यक्ती माझ्याकडे आला होता, त्या व्यक्तीचं क्षेत्र त्यानं विकलं, परंतु त्यांनी खराबा विकला नव्हता.
परंतु तरी सुद्धा त्यांनी खराबा विकलेला नसताना सुद्धा ज्यांना त्यांनी ते क्षेत्र विकलंय त्याच्यावरती कोणाला 8 गुंठे, कोणाला 10 गुंठे हे क्षेत्र लागलेलं आहे आणि 4 महिने झाले प्रांताची परत ऑर्डर असताना सुद्धा तो व्यक्ती हेलपाटे मारतोय. ही टोळी आहे, ह्या सगळ्या टोळीचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. शिवाय श्रीगोंद्यामध्ये अशा अनेक प्रकारच्या खोट्या खरेद्या झालेल्या आहेत आणि महिला राज आहे म्हणून आम्ही महिलांना आम्हाला आनंद वाटतो की बाबा महिला अधिकारी सगळीकडं, परंतु आता सांगायला खंत पण वाटती. ह्या आत्ता मागचे तहसीलदार होते तेही वादाच्या भोवरात सापडले. मॅडम तर जशा आल्या तेव्हापासून त्या वादाच्याच भोवरात आहेत. त्यामुळं आता खंत वाटती महिला असल्याची की आपण महिला अधिकाऱ्यांकडे एक चांगले अधिकारी चांगलं काम करतील, प्रामाणिकपणे काम करतील म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवतो. पण त्याच महिला अधिकाऱ्यांकडून जर समजा असं काही चुकीचं घडत असेल, होत असेल तर नक्कीच सगळ्याच महिलांची मान खाली जाते.
ही अफरातफर करण्याचं धाडस खरं तर अधिकारी याच्यामध्ये सहभागी होत आहेत आर्थिक देवाणघेवाणीमध्ये, म्हणूनच हे घडतंय का?
प्रश्नच नाही ना, कारण शेवटी सगळं महसूल खातं त्यांच्या हातात असतं आणि ह्या सगळ्या गोष्टी महसूलशी निगडीत असतात. जोपर्यंत महसूलचे अधिकारी यात सहभागी होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी घडू शकत नाहीत. आता तलाठी आणि सर्कल यांचं निलंबन झालेलं आहे या प्रकरणी, परंतु यांचा खरा आका कोण आहे, त्या आकाला कधी का निलंबित करणार आहात, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. कारण जर समजा तुम्ही बळीचे बकरे काही केले, प्यादे जर काही केले तर मुख्य जो असतो तो जर बाजूला राहिला तर पुन्हा ते निर्ढावले जातील आणि पुन्हा बे एक बे होणार आहे. त्यामुळे यांचा आका जो आहे त्या आकाचं निलंबन होणं गरजेचं आहे.
ताईंनी आता जो मुद्दा मांडला की आका, खरं तर बीडमध्ये आका हे नाव उदयास आलं आणि आता श्रीगोंद्यामध्ये सुद्धा ताईंच्या मुखातनं ते नाव आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच हा आका कोण आहे आणि त्याच्यावर कारवाई होणार का, कारण तिथपासूनच विषय सुरू झालेला आहे. अनेक कागदांची अजून सुनावणी बाकी आहे, अनेक वर्षापासून ते एका अर्थानं प्रतीक्षेमध्ये आहेत, परंतु त्याच्यावर सुनावणी होत नाहीये, त्यांची नोंदी लागत नाहीयेत. परंतु अगदी थोड्याच कालावधीमध्ये 8 दिवसामध्ये सुट्टी असताना सुद्धा या ठिकाणी नोंदी लागल्या गेल्याच्या घटना या निमित्तानं घडतायत. आणि ताईंनी आता म्हटल्याप्रमाणे या सर्व अधिकाऱ्यांवर खरं तर आता गुन्हा दाखल झालेला आहे, काहींना आता या ठिकाणी निलंबित केलं गेलंय, परंतु जे मुख्य आका जे आता ताईंनी सुतोवाच केलेला आहे त्यांच्यावर कारवाई होणार का, का त्यांना असंच प्रतिष्ठेमध्ये ठेवणार आहे, हा आता येणारा काळ नक्कीच ठरवेल. श्रीगोंदा येथील the Conference of Churches of Christ in Western India या संस्थेचे अध्यक्ष सुजित जाधव यांच्याबरोबर दक्ष टाइम्स 24ने सर्वात प्रथम चर्चा केली. त्यावेळेस त्यांनी आपली मागणी अगदी स्पष्ट केली. बोलताना ते म्हणाले, सर काय सांगाल की आता आपले जे चर्च आहे, जे मिशन चर्च आहे, आपली जमिनीचं खरेदी विक्रीचा चौकट जोरदार चर्चा आहे, तर नेमकं आपली मागणी काय आहे?
आमच्या संस्थेतील जागा श्रीगोंद्यामधील जवळजवळ 27 एकर जागा ही आमच्या संस्थेतील कर्मचारी व बारामती येथील एक व्यक्ती आणि दीपक गायकवाड ह्यांनी शासकीय यंत्रणेला हाताशी धरून, मग त्यामध्ये तहसीलदार असतील, मंडल अधिकारी असेल, तलाठी असतील, ह्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा नोटीस न देता बोगस तिथं माणसं उभे करून बोगस हरकती दाखवून, म्हणजे अशा प्रकारे हरकती दाखवले की तू मारल्यासारखं कर आणि मी रडल्यासारखं करतो, अशा प्रकारच्या हरकती दाखवून ही जवळजवळ 30 ते 40 करोड रुपयाची जमीन ही एका कंपनीच्या नावावर ट्रान्सफर केली तहसीलदाराच्या आदेशाने, कुठल्याही प्रकारचे इन्व्हेस्टिगेशन न करता. असा एक पण कागद तहसीलदार आम्हाला दाखवू शकला नाही की the Conference of Churches of Christ in Western India ह्या संस्थेची जमीन ह्या आम्ही अमुक दीपक गायकवाड मॉडिटर असलेल्या ट्रस्टच्या नावावर किंवा कंपनीच्या नावावर करा. त्यांना त्यांची चूक लक्षात आली, त्यांनी जी जाणून बुजून चूक केली, ते असं दाखवतात की आमची चूक झाली, परंतु ती जाणून बुजून केलेली चूक आहे. आम्ही त्या संदर्भात पोलीस स्टेशनला तक्रार अर्ज दिलता, त्याप्रमाणे फिर्याद दाखल झाली. आता तपास पंचनामे चालू आहे आणि शासकीय कर्मचारी, मग ते तहसीलदार असो किंवा मंडल अधिकारी असो किंवा तलाठी, यांना आरोपी करण्यासाठी शासनाची परवानगी लागते वेगवेगळ्या स्तरावरून. ती परवानगी काढण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या स्तरी अर्ज केलेले आहे आणि ह्यांना देखील आम्ही सोडणार नाही, कारण त्यांनी फार मोठी हानी ट्रस्टची केलेली, फार मोठं नुकसान केलेलं आहे. आणि नुसतीच जमीन नाही तर तिथं आमचं पूर्वी अनाथालय होतं मुलींचं, आत्ता तिथं चर्च चालू आहे, तिथं प्रायमरी शाळा चालू आहे, हायस्कूल चालू आहे, स्टाफ क्वार्टर्स आहेत, पड जमीन आहे. इतकं मोठं सर्व असताना हे सर्व ग्रँटेबल आहे, म्हणजे शासकीय ग्रँटेनी चालत असणाऱ्या ह्या गोष्टी असताना देखील ह्यांनी एवढा मोठा हलगर्जीपणा जाणून बुजून केलेला आहे आणि निश्चितच आम्हाला त्यामध्ये न्याय मिळेल. ह्यामध्ये सर्वांना आम्ही न्याय मागत आहोत आणि येणाऱ्या काळात आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही.
ह्यामध्ये अशी आपल्याला माहिती समजतीये की संबंधित मंडळ अधिकारी असेल किंवा तलाठी असतील यांना निलंबनाची कारवाई झाली समजतीये, तर आपण त्यांना सहआरोपी करणार?
आता त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. माझ्या तक्रारीमध्ये तहसीलदार, मंडल अधिकारी यांचे नावं देखील आहेत, परंतु टेक्निकली अडचण अशी, शासकीय कर्मचाऱ्यावर कंप्लेंट दाखल करताना शासनाची परवानगी लागती, तर मंडल अधिकाऱ्यावर कंप्लेंट दाखल करण्यासाठी आम्ही तहसीलदार मॅडमकडे तक्रार अर्ज केलेला आहे परवानगी द्या म्हणून, आणि तहसीलदारावर गुन्हा नोंद करण्यासाठी जे ठराविक डिपार्टमेंट असेल त्या डिपार्टमेंटकडे आम्ही त्यांच्या अपर अधिकारी जे आहेत त्यांच्याकडे देखील अर्ज दाखल केलेले आहेत आणि लवकरच आम्हाला तिथून परवानगी मिळेल अशी आम्हाला आशा आहे. आणि आमच्या तक्रारीमुळेच आता मंडल अधिकारी आणि तलाठी यांचे सस्पेंड केलेलं आहे त्यांना.
संबंधित संस्थेचे अध्यक्ष यांनी आपल्यावर बातचीत केलेली आहे आणि रितसर त्यांनी कारवाईची मागणी केलेली आहे. Daksh Times 24 live, Shrigonda.